जर आपण म्हणजे गोपाळ शेट्टींचा विषय होता, अत्यंत कळीचा विषय होता, तुम्ही सातत्यानं प्रयत्न करत होते, अखेरीस त्यांनी बंडखोरी मागे घेतलेली आहे, अर्ज मागे घेतलेला आहे. पण खासदारकीला त्यांना डावलणं, त्यानंतर आता आमदारकीला पण इच्छा असताना त्यांना संधी न मिळणं, यातून जो एक कार्यकर्ता असतो पक्षाचा, जो अनेक वर्ष काम करत असतो, तो डिमॉरलाइज होतो असं नाही वाटत तुम्हाला?
बघा, मला पहिल्या दिवशीपासनं या एका गोष्टीची खात्री होती की गोपाळ शेट्टी पक्षाचे अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. त्यांचा एक आपला स्वभाव आहे, एखादा अन्याय झाला तर ते थेट बोलणाऱ्यांपैकी आहेत, त्याप्रमाणे त्यांनी थेट प्रतिक्रिया दिली. पण मला मनातनं विश्वास होता की शेवटी गोपालजी हे पक्ष सांगेल तेच करतील आणि त्यांनी ते केलं. त्यामुळे मला गोपाळ शेट्टींसारख्या कार्यकर्त्याचा अभिमान वाटतो की कदाचित ते इंडिपेंडंट लढले असते तर निवडून देखील येऊ शकले असते किंवा भाजपची सीट ते लढल्यामुळे पडली असती, पण त्यांनी आपला जो प्रोटेस्ट रजिस्टर करायचा होता तो रजिस्टर केला. त्यांनी सांगितलं मला काही नको, फक्त भविष्यामध्ये निर्णय घेत असताना तुम्ही जरा विचारपूर्वक निर्णय घ्या, जे आम्ही देखील मान्य केलं. आणि मला असं वाटतं की गोपालजींसारखा जो एक आमचा नेता आहे याला आम्ही काही रिकामं ठेवणार नाही. निश्चितपणे त्यांना योग्य अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या भविष्यात देखील मिळालेल्या आपल्याला पाहायला मिळतील.